हिंगोली एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी परभणी जिल्ह्याच्या विभाजनातून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती. सध्या मराठवाड्यातील औरंगाबाद प्रशासकीय विभागात असलेला हा जिल्हा लवकरच नांदेड या नव्या प्रशासकीय विभागात सामील होणार आहे. जिल्हा मुख्यालय हिंगोली. क्षेत्रफळ चार हजार पाचशे चोवीस चौरस किलोमीटर. स्थान व विस्तार. हिंगोलीच्या पूर्वेस यवतमाळ व नांदेड जिल्हा, दक्षिणेस नांदेड व परभणी जिल्हा, पश्चिमेस जालना व परभणी जिल्हे, वायव्येस बुलढाणा, उत्तरेस वाशिम जिल्हा. तालुके पाच: हिंगोली, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी. नद्या: कयाधू ही प्रमुख नदी, पैनगंगा, पूर्णा, आसना या अन्य नद्या. धरणे: पूर्णा नदीवर येलदरी व सिद्धेश्वर ही धरणे. प्रमुख स्थळे: हिंगोली कयाधू नदीवर व्यापारी केंद्र, दसरा महोत्सव प्रसिद्ध. औंढ्या नागनाथ बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. नरसी तालुका हिंगोली, संत नामदेवांचे जन्मस्थान.